गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. 3.5 मुहूर्तांपैकी एक हिंदू नववर्षाचा शुभारंभ असलेला गुढीपाडवा सण राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नेरळ शहरात देखील हिंदू नववर्षाचं स्वागत भव्य अशी शोभायात्रा काढून करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात ताल धरणाऱ्या महिला नटून थटून पारंपरिक वेशभूषेत या स्वागत यात्रेत सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेतून नागरिकांना प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदू नववर्षाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या निमित्तानं नेरळ शहरात आयोजित शोभायात्रेमध्ये अनेक महिला नऊवारी, पैठणी साड्या, त्यावर दागिन्यांचा साज, पायात कोल्हापुरी चप्पल अशा एकदम मराठमोळ्या पेहरावात सहभागी झाल्या होत्या. नेरळ जकातनाका येथून सुरू झालेल्या या मिरवणूक आणि शोभायात्रेतून एकतेचा संदेश देण्यात येत होता. तर प्रत्येकाच्या दारी गुढ्या उभारल्या गेल्या होत्या. परिसरात शोभायात्रेच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात जल्लोषात नववर्षाचं स्वागत करण्यात येत होतं आणि परिसर संपूर्ण भगवेमय झालेलं दिसून येत होतं. या मिरवणुकीत घोडे आणि अहिल्याबाई होळकर, श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमाही यावेळी मिरवणुकीत पाहायला मिळाल्या. लहानग्यांनीही उत्स्फूर्तपणे या शोभायात्रेत खास वेशभूषा करत सहभाग नोंदवला होता. वासुदेव छत्रपतींच्या वेशात ते दिसत होते. यावेळी स्वच्छ नेरळ, सुंदर नेरळ म्हणून प्लास्टिक मुक्त नेरळ असा संदेश नववर्ष स्वागत यात्रा समिती नेरळ यांच्याकडून देण्यात आला असून या निमित्तानं बाजार खरेदीसाठी येणाऱ्या महिला वर्गांना कापडी पिशवी वाटप करण्यात येत होते. पालखीला उत्तम सजवण्यात आलं होतं, तर सुरक्षेच्या दृष्टीनं यावेळी नेरळ पोलीस देखील तैनात होते. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे, नितीन मंडलिक या उत्साहात सहभागी झाले होते. शोभायात्रेतील मराठमोळ्या पेहरावातील महिलांनी अनोख्या पद्धतीनं नृत्य करत साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. या शोभायात्रेत राजकीय पुढारी यावेळी एकत्र आलेले पाहायला मिळाले. नेरळ माजी उपसरपंच मंगेश म्हस्कर, बंडू क्षीरसागर, संतोष शिंगाडे, प्रथमेश मोरे, संदीप म्हस्कर, संभाजी गरुड, दादा गायकवाड, प्रज्ञेश खेडकर यांसह अनेक राजकीय नेते या निमित्तानं एकत्र दिसले.
उत्सव कमिटीचे पदाधिकारी यांनी योग्य असे नियोजन यावेळी केलेलं दिसून आलं. जकात नाका ते नेरळ बाजारपेठ, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुनी बाजारपेठ आणि राम मंदिर येथे या स्वागत यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते यांच्या पुढाकारानं शोभायात्रेत सहभागी झालेल्यांना ताक आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.